आजे.
हो.
मी डिप्रेशन मध्ये चाललोय.
जा की बाळा, जा, तुझं आयुष्यच चांगलं होणार का? जा.
अगं, डिप्रेशन म्हणजे टेन्शन.
टेन्शन घ्यायची नाही, टेन्शन अजिबात घ्यायची नाही बाळा.
मग तू म्हणाल्यास डिप्रेशन मध्ये जा, चांगलं होईल.
मला काय वाटलं ते ह्याच्यात नोकरीला.
कशात? दादा.
बोला की.
तुम्हाला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय हो. तुम्ही बँकेत बँकेत काम करताय काय?
वय वय.
आमचा लंच टाइम झालाय, 5 वाजता या.
सिरियल बघताना तुम्ही कोणती गोष्ट नोटीस केली आहे का?
जेवढी टिकली मोठी तेवढी बाई खतरनाक.
आपल्या देशात आणि बाहेरच्या देशात फरक काय आहे?
आपल्या देशात पालकांना 2-3 लेकरं असतात आणि बाहेरच्या देशात लेकरांना 2-3 पालक असतात.
शाळेमधील एक खतरनाक अनुभव मला सांगा.
जेव्हा प्रार्थनेला उभं राहायचो आणि स्टेजवरून सूचना यायची, काल पळून गेलेले समोर या, तेव्हा सगळे वळून वळून माझ्याकडे बघायचे.
तुमच्या लाईफ मधली सगळ्यात मोठी चूक कोणती आहे?
काम व्हायच्या अगोदर सर्वांना सांगून देतो, मग ते कामच होत नाही.
खड़ा हूँ आज भी वहीं कि दिल फिर।
हॅलो.
सर, तुमचा इन्शुरन्स आहे?
नाही.
करून घ्या.
याचा फायदा मला काय होणार?
सर, इन फ्युचर तुमचा ऍक्सिडेंट झाला तर तुमचा दवाखान्याचा सगळा खर्च आमची कंपनी देणार.
आणि मी ऍक्सिडेंटमध्ये मेलो तर?
मग लाईफ इन्शुरन्स करा, मेल्यावर पण तुम्हाला पैसे मिळतील.
आणि मी मेलोच नाही तर?
मग एक काम करा, तुम्ही दोन्ही पण इन्शुरन्स करा.
दोन्ही इन्शुरन्स करून ऍक्सिडेंटच झाला नाही तर?
हे बघा सर, एक दिवस मृत्यू हा येणारच आहे, तुम्ही पण एक दिवस मरणारच आहे. मग तुम्ही मेल्यावर तुमचे सगळे पैसे तुमच्या बायकोला मिळतील.
माझ्या अगोदर माझी बायकोच मेली तर?
कसला माणूस आहे हा, स्वतःच्या बायकोला मारतोय. मग एक काम करा, बायकोचा पण इन्शुरन्स करून घ्या, बायको मेली तर तुम्हाला पैसे मिळतील.
आणि आम्ही दोघं पण मेलो तर?
तर थोडा विचार करा, तुम्ही मेल्यावर तुमच्या बायकोला कोण सांभाळणार?
माझं मोठं पोरग.
सर ऐका ना, तुम्ही मला तिकडून ब्लॉक करा.
वो भी हंसने लगी थी, ये भी हंसने लगा था.
तू खरंच माझ्यावर इतकं प्रेम करतेस?
हो, हवा तर तू माझी परीक्षा घेऊन बघ, मी तुझ्यासाठी काहीही करू शकते.
मग 47चा पाडा म्हण बघू.
नैनों से बहते अश्कों के धारों में।
हमने तुझको देखा चांद सितारों में.
आत्ताच्या पोरांना काय कळणार आहे दिवाळी म्हणजे काय असते? 100 समानार्थी शब्द, 100 विरुद्धार्थी शब्द, 50 म्हणी, 50 वाक्यप्रचार, 150 सुविचार, दिवाळीवर निबंध, शुद्ध लेखन आणि 1 ते 30 पाढे पाठांतर. शेवटचा पेपर सरांच्या हातात दिला की आम्ही किल्ला बनवण्यासाठी पळत घरला जायचो. लाल माती, पोती, दगड सगळं शोधायचो आणि किल्ला बनवायला चालू करायचो. ही मजा आत्ताची मुलं घेऊ शकत नाहीत, कारण आता रेडीमेड किल्ले आलेले आहेत. दिवाळीच्या आदल्या दिवशी फटाके आणि कपडे आणल्यानंतर आम्हाला झोप नाही लागायची. असं वाटायचं की सकाळ कधी होत्या. फटाक्यांच्या पिशवीकडे बघत बघत आम्ही झोपायचो. दिवाळीच्या सुट्टीत आम्ही इतका एन्जॉय करायचो की सुट्टी संपत आल्यानंतर आमच्या लक्षात यायचं, दिवाळीच्या सुट्टीतला अभ्यास राहिलाय. सुट्टी संपून शाळा सुरू झाली की मित्राला पहिल्या दिवशी आम्ही सांगायचो की कसे फटाके फोडले. तोपर्यंत वर्गात सर यायचे. वर्गात सर आल्यानंतर एक टवळी आमच्या वर्गात होती, ती मोठ्यानं वरडायची, सर दिवाळीच्या सुट्टीतला अभ्यास. आणि ती स्टीलची पट्टी पण घेऊन यायची. आणि माझा कधी दिवाळीत अभ्यास पूर्ण नसायचा, पहिल्याच दिवशी मार खायचा.
भावा, आता लाईफला खूप सिरियस घेतलंय मी. आता चेष्टा आणि मस्करी बस झाली. फिरणं बिरणं सगळं बंद करणार आहे आता. अरे, लग्नाचं वय झालंय, लग्न होत नाही माझं. आमच्या वर्गातल्या पोरींचे लग्न झाले. आम्ही स्वतःच्या पायावर उभा राहीपर्यंत आमच्या वर्गातल्या पोरींची पोरं चालायला लागली.
टेन्शन नको घेऊ रे. तुला कधी मच्छर चावलाय?
हो, खूप वेळा.
मग मच्छर माणसांचं रक्त पिऊन अंडी देतात, बरोबर? टेक्निकली विचार केलास तर अंड्यातून बाहेर येणाऱ्या लेकरांचा बाप तूच आहेस, कारण त्यांच्या अंगात तुझं रक्त आहे. तुमच्या वर्गातल्या पोरींची लेकरं चालत तरी असतील, तुझ्या हवेत उडालत हवेत.
हॅलो, कुठे आहे?
आठवतंय का तुला, आपण एकदा ज्वेलरीच्या दुकानात आलेलो?
हा, आठवलं.
आणि तिथं तुला एक नेकलेस पण पसंत पडलेला बघ.
हा हा हा.
आणि त्यावेळी माझ्याकडे पैसे नव्हते. त्यावेळी मी तुला बोललो होतो, एक ना एक दिवस तुला मी तो नेकलेस घेऊन देणार.
हो हो, मला चांगलंच आठवतंय.
हा, तर मग त्याच्या साईडच्या दुकानात केस कापायला आलो.
मनुष्य हा कसा प्राणी आहे?
मनुष्य एक असा प्राणी आहे जो झाडे तोडतो, मग त्याच्यापासून पेपर बनवतो आणि त्याच पेपरवर लिहितो, झाडे लावा आणि झाडे जगवा. मनुष्य एक असा प्राणी आहे ज्याला घरात हॉटेलसारखं जेवण लागतं आणि हॉटेलमध्ये घरातल्यासारखं.
खरंय.
मनुष्य एक असा प्राणी आहे ज्याने विजेचा शोध लावला आणि स्वतःच बिल भरतो, स्वतःच करंट खाऊन मरतो. मनुष्य एक असा प्राणी आहे ज्याला जनावर म्हटलं तर राग येतो, पण वाघ म्हटलं तर अभिमान वाटतो. खरं तर वाघ पण एक जनावर आहे. मनुष्य एक असा प्राणी आहे जो लहानपणी अंधाराला घाबरायचा, आता लाईट बिल बघून उजेडाला घाबरतोय.
अभ्यास का नाही केला?
मॅडम, लाईट नव्हती.
मग मेणबत्ती लावायची ना.
मॅडम, माचीस नव्हती.
माचीस का नव्हती?
माचीस देवाऱ्यात ठेवली होती.
अरे मूर्ख, तर देवाऱ्यातून घेऊन यायचं असतं ना.
मॅडम, आंघोळ नव्हती केली.
मग आंघोळ का नाही केली?
पाणी नव्हतं मॅडम.
पाणी का नव्हतं?
मॅडम, मोटर चालू नव्हती.
अरे मग मोटर का नाही चालू केली?
अहो मॅडम, सांगितलं की तुम्हाला लाईट नव्हती.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
ऐक ना, तू माझी गर्लफ्रेंड बनतेस का?
अरे तू वेडा आहे का जरा? तुझं स्टँडर्ड बघ आणि माझं स्टँडर्ड बघ.
मग वाढव ना तुझं स्टँडर्ड.
अरे तू पागल आहे का? आता आपण सेल्फ डिपेंडेंट नाहीये ना, तुझ्याकडे जॉब आहे ना माझ्याकडे.
मग कर ना जॉब तू. जा इंटरव्ह्यू दे, आपण दोघं मिळून तुझं नाव रोशन करूया.
यार Aniruddha, मी नाही राहू शकत तुझ्यासोबत, मी नाही तुझी गर्लफ्रेंड बनू शकत.
का नाही बनू शकत यार? काय कमी आहे तुझ्यामध्ये?
आणि तुझ्याकडे कोणतं स्किल पण नाही. मागे इंग्लिश शिकण्यासाठी क्लास लावला होता, काय तरी तुला इंग्लिश मधलं?
येतं ना इंग्लिश. क्लास लावायच्या अगोदर मी गरीब होतो, आता मी पुअर आहे, पुअर.
मला ना इमोशनल आणि जबाबदार मुलं आवडतात.
मी एवढा इमोशनल आहे, तू आमच्या घराच्या मागचा तलाव बघितलायस?
हा बघितलंय.
तो मी रडून रडूनच भरलाय.
या प्रश्नावरून कळेल की तू किती जबाबदार आहेस. समज तू आंधळा आहेस आणि देवाने तुला दोन ऑप्शन दिले, एकीकडे दोन डोळे दिले आणि दुसरीकडे 10 करोड रुपये दिले, तर तू काय चूज करशील?
एक डोळा आणि 5 करोड.
बरं मस्करी करायची बंद कर, आता खरं सांग, तू पुढे जाऊन काय करणार आहेस?
मेडिकल ओपन करायचं म्हणतोय. गोळ्यांमध्ये मार्जिन चांगला आहे आणि प्रॉफिट पण चांगला आहे.
हुशार तर आहेस रे तू. बरं मला सांग, औषधाच्या पॅकेटमध्ये 10 गोळ्या का असतात?
मला तर वाटतंय रावणाचं डोकं दुखत असणार, तेव्हापासून ही परंपरा चालू झाल्या.
गाडी सुरू कर. का नाही होत आहे सुरू?
नाही.
आता सुरू कर. झाली सुरू? याच्यातून तुला काय शिकायला मिळालं?
तुम्हीच सांगा.
ही गाडी तुमचं जीवन आहे आणि ही चावी तुमची मेहनत. जोपर्यंत ही मेहनतीची चावी तुमच्या जीवनाच्या गाडीला लागणार नाही ना, तोपर्यंत ही गाडी पुढे नाही जाणार.
सर, आजकाल खूप घटस्फोट होत आहे. मुलांच्या आयुष्यभराची कमाई तर त्यातच जात आहे. तर तुमच्याकडे यावर काही सोल्युशन आहे?
कधी पण लक्षात ठेवा, संपत्ती नेहमी आईबापाच्या नावावर घ्यायची आणि लोन बायकोच्या नावावर.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
आपल्या देशाला कोण बदलू शकतं?
आपल्या देशाला फक्त लग्न न झालेली सिंगल लोक बदलू शकतात.
कसं काय?
लग्न झालेली लोक देश काय, बायकोसमोर टीव्हीचा चॅनल पण बदलू शकत नाहीत.
रजनीकांत सरांची फिल्म रोबोट यामधून आपल्याला काय शिकायला मिळतं?
बायका माणसांचंच नाही तर मशिनीचं पण डोकं खराब करू शकतात.
सर, तुम्ही तुमच्या नातेवाईकाच्या घरी जाता की नाही? त्यांचे आणि तुमचे संबंध कसे आहे?
जायचो पहिला, पण आता नाही जात.
आता का नाही जात?
मी माझ्या नातेवाईकांसमोर थोडा असा लाजतो. मग एक दिवस नातेवाईक म्हटले, लाजू नको, आपलंच घर आहे असं म्हणून समज. मग मी ते घरच विकून टाकलं. तुझं शिक्षण जास्त झालंय ना?
हो मग.
मग मला सांग, रेडिओमध्ये आणि न्यूजपेपरमध्ये फरक काय?
रेडिओमधून आपण चपात्या बांधून नाही घेऊन जाऊ शकत.
इसमें मेरा कसूर क्या है सनम, इसमें मेरा कसूर क्या है सनम.
तर सर, आत्ताची तरुण पिढी एवढी त्रासलेली का आहे?
आत्ताच्या तरुण पिढीनं स्वतःची वाट स्वतः लावून घेतलेली आहे. आत्ताची तरुण पिढी बदामाचं लोशन लावते, बदामाची क्रीम लावते, बदामाचं तेल लावते आणि खाते काय? गुटखा. आणि सेविंगच्या नावाखाली फक्त यांच्याकडे रील सेव्ह आहेत. तरुणपणामध्ये रक्त सळसळत असतं, त्या सळसळत्या रक्ताचा वापर तरुणांनी कामासाठी केला पाहिजे. ही पोरं पोरी पटवण्याच्या मागे लागल्यात. अरे माझी केसं पिकली, माझा अनुभव सांगतो, या जमान्यात सिंगल पोरगी शोधणं म्हणजे डायनासोर शोधण्यासारखं आहे. तुमचं कोणतंही टेन्शन असू दे, एका मिनिटामध्ये दूर करणार. फक्त सांगा तुम्हाला टेन्शन काय आहे. जर टेन्शन तुमचं दूर नाही केलं तर 1000 रुपये तुम्हाला जागेवर देतो.
कालपर्यंत मला काहीच टेन्शन नव्हतं. काल गाडीवर जाता जाता एका सुंदर मुलीनं मला लिफ्ट मागितली. मी तिला खुशी खुशी लिफ्ट दिली. 5 किलोमीटर गेलो, तिला गाडीवर यायली चक्कर. मग तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो, डॉक्टरनी चेक केलं. मग मला डॉक्टर येऊन बोलले, कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही वडील बनणार आहात. मला आणखीन आलं टेन्शन. डॉक्टरला मी समजावून समजावून सांगतोय, मी त्या मुलाचा बाप नाही आहे. मग डॉक्टरांनी मला चेक केलं, माझे रिपोर्ट आले. डॉक्टर सांगतात की मी कधी बापच बनू शकत नाही. मग मला आणखीन टेन्शन आलं. मग डॉक्टरांनी त्या सुंदर मुलीला विचारलं, या मुलाचा वडील कोण आहे? त्या मुलीनं माझ्याकडे बोट केलं. आणखीन माझं वाढलं टेन्शन. मग मी विचार केला, मी बाप नाही बनू शकत, मग घरात दोन आहेत ते कुणाचे आहेत?
बाबा, हे घ्या 1000 रुपये, जा घरला.
मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना.
आमच्या मुलीचा आवाज कोकिळेसारखा आहे, गळा मोरासारखा आहे, चालणं हरणीसारखा आहे आणि स्वभाव तर गाईसारखा आहे बघा.
हिच्यात काय माणसाचा गुण आहे का नाही मग?
बोला, काय झालं?
मी रात्री झोपलो की स्वप्नात माकडं फुटबॉल मॅच खेळतात.
ही गोळी खा, मग तुम्हाला काय नाही दिसणार.
उद्या घेतो, आज फायनल आहे.